नमस्कार, आज आपण पाकिस्तान या देशाला भारतातील किती राज्यांच्या सीमा लागून आहेत हे बघणार आहोत. पण त्याआधी हे बघा की राज्य विचारले आहेत का केंद्रशासित प्रदेश विचारले आहेत की दोन्ही विचारले आहेत, अशा पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर केंद्रशासित प्रदेश आणि राज्य असे दोन्ही मिळून पाच आकडा होतो. हां, केंद्रशासित प्रदेश विचारले तर दोन आणि राज्य विचारले तर तीन. त्याच्यानंतर पाच राज्य आहेत हे कसं लक्षात ठेवायचं की पाकिस्तान या शब्दात किती अक्षरांचा वापर झाला आहे? पाच अक्षरांचा. पाकिस्तान जरी मध्ये एक जोडाक्षर असेल तरी आपण पाच कन्सिडर करायची. याच्यावरून काय लक्षात ठेवायचं आपण की पाच राज्यांच्या सीमा लागून आहेत. हां, दोन केंद्रशासित प्रदेश आणि तीन राज्य. आता आपण वरून खाली अशा पद्धतीने त्याचा सिक्वेन्स बघू. दोन केंद्रशासित प्रदेश कोणते? तर लडाख आणि त्याच्यानंतर जम्मू काश्मीर. मग नंतर तीन राज्य येतात लगेच. मग कोणतं? पंजाब, मग राजस्थान आणि मग खाली गुजरात. अशा पद्धतीने सिक्वेन्सने नीट लक्षात ठेवा. एकदा मॅप पण बघून घ्या. पुन्हा सांगते, केंद्रशासित प्रदेश येतात लडाख आणि जम्मू काश्मीर आणि खाली सलग तीन राज्य येतात. ती कोणती येतात? पंजाब, राजस्थान आणि गुजरात. धन्यवाद.